रामकृष्ण हरी भावांनो, बहिणींनो, नमस्कार. तुमच्या ताईची झाली ड्युटी चालू आता. 3 तारखेला आमच्या शाळा ओपन झाल्या. मग आज काय आम्ही तर राहिलोच सगळेजण हजर, प्रिन्सिपल मॅडम, सर सगळे चालू होते, पण विद्यार्थी संख्या खूप कमी होती दादांनो. एका एका वर्गात दोन दोन तीन तीनच विद्यार्थी होते. शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे पण काही विद्यार्थी म्हणतात आज कोणी येणार नाही, असं नाही, आज नाही उद्या जाऊ, उद्या नाही परवा जाऊ, 2-4 दिवस तर असेच राहणार आहे ते. म्हणजे विद्यार्थी संख्या वाढायला अजून टाइम लागेल, 2 दिवस तरी नाही का. पण आम्हाला तर पहिल्या दिवशी हजर व्हावंच लागतं ना, कोणी येऊ नाही तर नाही येऊ, नाही का. पण इतका दिवस बोर गेला आमचा, काय सांगावं तुम्हाला, खूपच बोर गेला. असा दिवस मोठा मोठा वाटत होता आणि घरी कामाला दिवस पुरत नव्हता आम्हाला. दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये फराळ कर, हे कर, ते कर, कुठंच दिवस गेला त्याचा पत्ताच नाही लागला. आणि लंच ब्रेकचं बी वाट बघून बघून आम्ही शेवटी लंच ब्रेक कधी असं, आता थोडी विद्यार्थी संख्या आहे म्हणलं घ्याव खाऊन. आता जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर पोरांना खेळायला सोडलं ग्राउंडवर. काहीच नाही, शिकवलंच नाही. पहिला दिवस <laughs> खेळण्यातच घातलं त्यांच्यावर, कारण एक एक दोन दोन विद्यार्थ्यासाठी तर तास बदलू शकत नाही ना, त्याच्यामुळं मग असं. आणि त्याच्यामध्ये आज पण पाऊस होता, कपडे राहिले होते माझे, सकाळी लवकर उठले नाही, उठले होते लवकर पण सुधारलंच नाही मला काम. कसं काय आणू, लयच जीवावर आल्यासारखं झालं होतं. तुमच्या दाजीला म्हणलं मी, मी सोडते म्हणलं ड्युटी आता. ते म्हणते अजिबात सोडायची नाही, जेव्हा सोड म्हणले तेव्हा नाही सोडलं, आता कशाला सोडायचं. मी म्हणलं तसं नाही ओ, लय थंडी वाजली म्हणलं, सकाळी सकाळी हिवाळा हिवाळा सोडते म्हणलं, नंतर ऊन, नंतर याच्यामध्ये पावसाळ्यात परत 2-4 महिने परत करते म्हणलं ड्युटी. ते म्हणे, नाही नाही तसं नाही चालत आता. पहा बरं दाजी किती मतलबी, त्यांना पण आता बायको घरी नकोय, कामातच पाहिजे, तिला पण आराम नको नाही का, असं आहे तुमच्या दाजीचं.
मग काय राहायचं घरी, बरं आहे ना, कामातच चांगलं आहे ना.
खूप उठायचं जीवावर आलं तर इतकी थंडी सुटली. अजून तर काहीच थंडी नाही दादांनो, आता हे आबाळ होतं त्याच्यामुळं गरमत होतं जास्त, पण आता इथून पुढं कळन. मोठा भैया पण माझा 6:30ला जातो, त्याचं पण एक मला टेन्शनच येतं आता. आताच त्याला दुखणं आलंय, त्याची आजपासून शाळा उघडली, तो पण नाही गेला आज, आणि शिवानी पण नाही गेली, दादा नाही गेला म्हणून मी पण नाही जाणार. पण आम्हाला तर जावंच लागन, आम्हाला मालक आहे ना, आम्हाला पण प्रिन्सिपल मॅडम बोलतील नाही गेला तर. आमचाही दिवस बोर झाला, तुमचा दिवस कसा राहिला कमेंटमध्ये सांगा दादांनो. आता रोजची रुटीन काम असलं तर एवढं आळस येत नाही माणसाला, कारण की नेहमीचं काम असलं आपण आपल्या वेळेनुसारच उठतो, वेळेनुसारच काम करतो नाही का.
असा दिवस गेला आमचा धावपळीचा. तुमचा कसा गेला कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय, जेवण करायचं अजून. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना.